घराच्या छतावर बसविण्यात आलेल्या सौर ऊर्जेपासून मिळणाऱ्या विजेची सरकारनं खरेदी करून त्याचे दर महिन्याला पैसे अदा करावे या मागणीसाठी दिलीप वाघ यांनी सहकाऱ्यांसह अभियंता नगर कामटवाडे येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सरकारतर्फे आपल्याला घरावर सौर ऊर्जा बसविण्यासाठी नागरिकांचं प्रबोधन केलं जातंय. एकीकडे कर्नाटक, गुजरात आणि राजस्थान या ठिकाणी सोलर ग्राहकांनी उत्पादित केलेली वीज विकत घेऊन त्याचे पैसे ग्राहकाला परत दिले जातात, तर महाराष्ट्र ग्राहकाला विजेचं मीटर पैसे महावितरण कंपनीला अदा करावे लागतात आणि उर्वरित विजेची रक्कम ही ग्राहकांच्या खात्यात जमा ठेवली जाते आणि कधी जास्त बिल झालं तर त्यातून ही रक्कम वजा केली जाते. ग्राहकांकडून घेतलेली वीज आणि दुसऱ्या ग्राहकाला विकली जाणारी वीज यांच्या रकमेत मोठी प्रमाणात तफावत असल्यानं दर महिन्याला महावितरण कंपनीला मिळालेल्या विजेचे पैसे त्याच महिन्यात ग्राहकांना मिळावे या मागणीसाठी सदर आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी दिलीप वाघ यांनी अधिक माहिती दिली आहे. यावेळी Jayesh Patil, Avinash Yewale, Sandeep Kshirsagar, P H Chansare, Tukaram Bagul, Mangesh Wagh, Rajesh Date, all India renewable असोसिएशनचे नाशिक जिल्हा अध्यक्ष अमित पाटील आदी उपस्थित होते. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
मागणी आहे या संदर्भात?
माझी सरकारला एकच मागणी आहे की नॉन गव्हर्मेंट लोकांना पेन्शन भेटत नाही कधीच, तर पेन्शन स्वरूपात हा खूप मोठा प्लॅन तयार केलेला आहे. जर सगळ्या लोकांनी सोलर ऊर्जा जर लावली आणि सोलर ऊर्जामार्फत जी ऊर्जा तयार होते ती जर सरकारने विकत घेतली तर प्रत्येक व्यक्तीला पंचवीस तीस चाळीस वर्ष पेन्शनसारखे घरबसल्या पैसे भेटतील. ही माझी मागणी आहे. सरकारने सोलर सौर ऊर्जा ही विकत घ्यावी. आता सरकारचा नियम काय आहे की स आपण जेवढी वीज तयार करतो ना तेवढीच वीज ते आपल्याला देतील, म्हणजे झिरो झिरो होईल. आणि आपण जास्त वीज तयार केली तर ती मायनस होऊन जाते. माझं ने म्हणणं असं आहे की सरकारने वीज विकत घ्यावी आणि दर महिन्याला त्यांनी पैसे द्यावे. जसं गुजरात पॅटर्न चाललेलं आहे, गुजरातला सोलर ऊर्जा दर महिन्याला विकत घेतात आणि विकत घेऊन दर महिन्याच्या महिन्याला गव्हर्मेंट त्यांना पैसे देतं. त्याच पद्धतीने प्रत्येक घरावर सोलर ऊर्जा बसवावी आणि सरकारने त्या याचे सोलर ऊर्जाचे पैसे द्यावे.
आपल्या बिल्डिंगवर
या आता काय झालं आहे, मी माझ्या बिल्डिंगमध्ये पंचवीस किलोवॅटचा जो प्रोजेक्ट लावलेला आहे त्याला दहा लाख रुपये खर्च आला. गव्हर्मेंटचा नियम असा आहे की तुम्ही तुमची जेवढी वीज तयार होती तेवढीच विका तेवढीच तयार करायची. पण मी प्रोजेक्ट जास्त लावला आणि जेवढी जास्त तयार होती वीज, मी खाली आमच्या दोन बँका आहेत त्यांना वीज विकली. त्यांना विकून मला दर महिन्याला चाळीस हजार रुपये पंचेचाळीस हजार रुपये पडतात. जर दहा लाख रुपये लावून चाळीस पंचेचाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये जर पडणार असतील तर इतर लोकांना बी पडायला पाहिजेत, ही माझी मागणी आहे.
गुजरातमध्ये, आणि ती गव्हर्नमेंट दर महिन्याच्या महिन्याला विकत घेते आणि दर महिन्याला पैसे देते गुजरात गव्हर्नमेंट.
पण आपलं आपलं सरकार का घेत नाही? आपल्या सरकारला आपली किंमत जास्त आहे का? अदानीकडून घेतलेली ती स्वस्त आहे का काय नक्की काय?
नाही, आता आपलं का घेत नाही हे आता त्यांचा नियम असा आहे की फक्त तुम्ही प्लॅन्ट लावा, पाचशे एकर हजार एकरचा प्लॅन्ट लावा, आम्ही तुम्हाला परमिशन देऊ आणि ती वीज विकत घेऊ आपल्या आपल्या इंडियन गव्हर्नमेंटचं. पण मग आम जनता जी सिडकोवाले आहे, आमच्यासारखे छोटे छोटे लोक आहेत, मग त्यांनी पाचशे एकर आणि हजार एकर कुठून आणायचे? मग जर आमच्या घरावर जर वीज तयार केली आणि ती मिनिमम सिडकोच्या घरावर एक वीज तयार केली तर त्याला वीस हजार रुपये महिन्याला पडतील सिडकोच्या एका घरावाल्याला. आणि जर ॲडिशनल वीस हजार रुपयाचं उत्पन्न जर सिडकोवाल्याला भेटायला लागलं तर त्याला खूप मोठा हातभार लागेल. त्याचा हाऊसिंग लोनचा जो पंधरा एक हजारचा हप्ता आहे तो नील होईल, सिले गॅस सिलेंडरचं प पैसे नील होतील. आजपर्यंत आपण पेट्रोल, गॅस, डिझेल विकत घेऊन इतर देशांना मोठं करण्यापेक्षा आपणच इलेक्ट्रिसिटी विकून आपणच आपण स्वतः मोठं व्हावं, हा आमचा उद्देश आहे.